नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर अंकुश शिंदे यांनी लिहिलेला एक लेख सादर करत आहे. लेखाचं शीर्षक आहे आपलं सुंदर जग आहे. ऐकूया तर. आयुष्यात सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी हाताला हात धरूनच चालत असतात. त्यामुळं एखादं वर्ष चांगलंच गेलं असंही नेमकं सांगता येत नाही आणि वाईट गेलं असंही नाही. कुठेतरी ओळ वाचली. आपण जिवंत आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ती ज्या संदर्भातून आली होती पटली. माणसं जशी आहेत पण आपल्यासोबत असावीत, दूर जवळ कुठेही, पण ती असावीतच. हे सलग जाणवायला कारणही घडली. काही माणसं नको त्या वेळी आपल्यातून निघून जातात तेव्हा त्यांचं असणं जास्त जाणवतं. माणसं मरूच नयेत असं वाटायला लागतं अशा वेळी. मध्येच एक दिवस अशाच मरणाच्या बातमीनंतर खूप ताणात होते. सलग त्याच त्या बातम्या, नवरा, त्याचे वडील, आई, भाऊ, सतीश, सलग तेच सुरू होतं. आणि सकाळी आईकडे गेले. त्यावेळी तशी ती घरीच असते. मी जाण्याच्या घाईत फक्त चालले मी एवढं गेट जवळून ओरडलं ना तरी आतून हो ऐकू येतो तिचा. त्या दिवशी तिचा आवाज आला नाही. मी घाबरले. आत आले, अंगणात, दार आतून बंद. अजूनही घाबरले, ही अजून उठली का नसेल. दार जोर जोरात वाजवलं, जोरात आवाज दिले, कशाचाच आवाज नाही. खूप रडले मग तिथेच. दार ढकलून तोडूनच टाकली कडी. त्या क्षणी मला घरात जायची खूप भीती वाटली. हळूहळू एकेका रूममध्ये गेले, शेवटी किचनमध्ये. ती कडी बाहेरून लावली होती आणि कडी लावून ती दुकानात गेली होती. ती आली लगेच, पण त्या पंधरा मिनिटात मला जे वाटलं ते सहन होण्यापलीकडचं होतं. काय झालं तिने विचारल्यावर मी फक्त मला खूप भीती वाटली असं म्हणाले आणि रडत बसले तिथेच तिलाच पकडून. आणि हे मला सगळ्या जवळच्या माणसांसाठी आजकाल होते. भीती भीती वाटते, गमावण्याची भीती. एखादा तासभर कुणी दिसलं नाही तरी जीव खालीवर होतो माझा. इतकी भीती यावर्षी सलग जगते. इतकं प्रेम करतो आपण माणसांवर की आपल्याशिवाय ते आनंदात जगावेत हेच वाटत राहतं सतत. आणि आपण त्यांच्याशिवाय आनंदी राहू शकत नाही हे जाणवत राहतं सतत. चालायचं, प्रेम आहे हेही खूप झालं. कसं आहे ना, जे होईल ते होईल, जसं होईल तसं होईल.
पण कुणाला इतका ताण देऊ नका की त्यांना सहन होणार नाही. माणसं सोबत असली, अंतरावर असली, कुठेही असली तरी ती त्यांची स्वतःपुरती जगण्याच्या वाटेपुरती सापडावी. आपल्यासाठी असलीच पाहिजेत असं नसतं, पण कुणासाठी का असेना पण जगावी. आनंदात नसली तर दुःखातली चालतील, पण नाहीच ती असं असू नये, हे मात्र खरं. माणसं बोलत राहावी, हसत राहावी, बडबडत राहावी. फार शांत बसली तरी ठीक आहे, पण आतून खचलेली राहू नये. कुठेतरी रमत असली तरी ठीक आहे, पण कुठेच मन लागत नाहीत अशी असू नये. दिवस दिवस पुस्तक वाचत बसलेली, दिवस दिवस फोनमध्ये गुंतलेली, दिवस दिवस टवाळक्या करणारी, दिवस दिवस उनाडपणे भटकणारी, दिवस दिवस गॉसिप करणारी, दिवस दिवस वाया घालणारी, कशीही असली तरीही आपली माणसं आहेत. ती आयुष्यात येणाऱ्या दर नव्या वर्षी आपल्याला जशी आहेत तशी कशीही असली तरी फार फार हवी आहे. नावडती असली तरी नावडायलाही तीच हवी आहे आणि आवडती तर आपल्याला जगायला सोबत म्हणून हवीच आहे, हो की नाही? आपल्या परक्या, जवळच्या, दूरच्या कुठल्याही माणसावर खूप प्रेम करा, खूप जगा, खूप प्रवास करा. माणसांचा जन्म फार सुखाचा तसा नसेलही कदाचित, पण भावनांची अनुभूती देणार आहे. सगळ्या भावनांवर प्रचंड जीव लावा. सगळ्या गोष्टी ह्या शेवटी चांगल्यासाठीच होत असतात हे समजून घेतलं तर जगणं अफाट सुंदर आहे. धन्यवाद. लेखक आहेत अंकुश शिंदे आणि सादर करती आरती गुप्ते.